नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनपर व्हिडिओ बनवणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच स्पर्धा परीक्षाबद्दलचे इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे वर्णमालेतील वर्णांची संख्या नेमकी किती आहे आणि कोणते कोणते वर्ण आहेत. हा अत्यंत I am P घटक असलेला विषय आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊयात आजचा व्हिडिओचा विषय आहे वर्णमालेतील वर्णांची संख्या व ती नेमकी किती आहे व कोणते वर्ण आहेत हे जाणून घेऊयात. पहिलं वर्ण आहे, एकूण वर्ण बावन्न आहेत. स्वर चौदा, ह्रस्व स्वर पाच, दीर्घ स्वर तीन, संयुक्त स्वर चार, आदत्त स्वर दोन, सिद्ध स्वर पाच, साधित्व स्वर सात, स्वरादी दोन, व्यंजने चौतीस, वर्गीय व्यंजने पंचवीस, स्पर्श व्यंजने पंचवीस, स्पर्श कठोर व्यंजने दहा, स्पर्श मृदू व्यंजने पंधरा, अनुनासिके पाच, स्फोटक व्यंजने आठ, अर्धस्फोटक व्यंजने बारा, अस्वर्गीय व्यंजने नऊ, अर्धस्वर व्यंजने चार, उष्मे तीन, महाप्राण एक, महाप्राण व्यंजने चौदा, अल्पप्राण व्यंजने वीस, स्वतंत्र वर्ण एक, द्रव्य व्यंजने तीन, कठोर व्यंजने तेरा, मृदू व्यंजने एकवीस, कठोर वर्ण तेरा, मृदू वर्ण सदतीस, विशेष संयुक्त व्यंजने दोन. अशा रीतीने आज आपण वर्णमालेतील एकूण वर्णांची संख्या आणि कोणते कोणते वर्ण आहेत हे आपण आपले यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.